नमस्कार, आज आपण 40 छातीच्या मापाचं फोर टक्स ब्लाऊज शिवणार आहोत. जर तुमची कप साईज जास्त प्रमाणापेक्षा मोठी आहे तर खोलगट पफ कटोऱ्यासारखा तयार होण्यासाठी काय पॅटर्नमध्ये बदल करायचा आणि कशा पद्धतीने कपड्यावर वाढवायचं हे आपण बाहीच्या कटिंगसह आज शिकणार आहोत. मोठ्या मापाच्या बाहीचं कटिंग पण कशा पद्धतीने करायचं हे पण बघणार आहोत. त्यासाठी इथे हा घडी मी घडीचा पेपर घेतलेला आहे. यात आपल्याला मागचा भाग पुढचा भाग दोन्ही भाग सोबत काढायचे आहेत. पॅटर्न टाकण्याच्या आधी सुरुवातीला आपण इकडनं 1.5 इंच अंतर सोडणार आहोत आणि मग बाकीचं पॅटर्न टाकणार आहोत. आता हे 1.5 इंच जे अंतर आपण सोडलेलं आहे ते फक्त पुढच्या भागासाठी आहे, मागच्या भागासाठी नाही. जो खोलगट पफ आपल्याला जास्त हवा आहे त्यासाठी आपण हे अंतर वाढवतो. मग जो मेन टक्स आहे तो पण आपल्याला जास्त शिवायला मिळतो, त्यामुळे हे अंतर वाढवायचं आहे. आणि मेन टक्स जेवढा खोल शिवणार आपण तेवढा आपला खोलगट पफ जास्त प्रमाणात तयार होतो. ब्लाऊजची उंची आहे 14 इंच, 1 इंच शिलाई मार्जिन ॲड केलं 15 इंच. आता आपण हे 40 छातीच्या मापाचं शिवतोय. शोल्डर घेणार आहोत आपण 5.5 इंच. हे 5.5 इंचाचं मार्किंग केलं, हे अंतर जोडून घेतलं. मुंडा घेतला 6 इंचाचा. शोल्डर मुंड्याची मापं हीच टाका, यात बदल करू नका. ज्या ठिकाणी सांगितलंय हे अधिक शिलाई मार्जिन तिथेच मापात बदल करा. बाकी शोल्डर मुंड्याची मापं जी दिलेली आहे तशीच्या तशी तुम्हाला घ्यायची आहे. इथे छातीचा चौथा भाग घेतला 10 इंच, 40चा चौथा भाग येतो 10 इंच अधिक 2 इंच शिलाई मार्जिन. हे असं माप आलेलं आहे. हे अंतरपट्टीने जोडून घेऊया. आपलं पूर्ण पेपरवर टोकापर्यंत मावतंय, मग आपण हे पूर्ण असं कोपऱ्यात आखून घेतलं. मग त्यानंतर मुंढ्यांचे आकार द्यायचे. मुंढ्यांचे आकार देताना ह्या पॉईंट पासून तिरकस स्टेप धरून 1.5 इंचावर मागच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. आपण इथे मागचा भाग पुढचा भाग सोबत काढतोय, त्यामुळे दोन्ही मुंड्यांचे आकार देऊन घेणार आहोत. आणि पुढच्या मुंड्याच्या आकारासाठी पुन्हा इकडे 1 इंचावर मार्किंग केलं, इकडे 1 इंचावर मार्किंग केलं. हे जे राहिलेलं अंतर आहे त्याचा आपण मध्य केला. मध्यापासून 0.25 इंच मध्ये घेऊन आपण हा पुढच्या मुंड्याचा आकार देणार आहोत. दोन्ही मुंड्यांचे आकार अशाच पद्धतीने द्या, यातही काही बदल करू नका. त्यानंतर आपल्याला गळाखोली घ्यायची आहे. गळाखोली घेणार आहोत 2.75 इंच. गळ्याची उंची तुमच्या आवडीनुसार घ्यायची आहे. 6 इंचाचा गळा आहे, अर्धा इंच ॲड केलं 6.5 इंच. हा चौकोनी बॉक्स तयार करून घेऊया आणि इथं कोपऱ्यात गळ्याला आकार दिला. त्यानंतर आपण योगपट्टीचं माप टाकूया. योगपट्टीसाठी इकडनं मी 3 इंचावर मार्किंग केलं आणि फिटिंगच्या बाजूकडनं 2.5 इंचावर मार्किंग केलं. ह्या पॅटर्नमध्ये कमर घेराचं अंतर टाकायचं नाहीये, कारण ज्यावेळेस आपण ह्या टक्सचं शिवण करतो तो फिटिंग करताना कपडा कमी पडायला नको, त्यामुळे आपल्याला कमर घेराचं अंतर घेण्याची काही गरज नाही. खालून पुन्हा वरती अर्धा इंचावर मार्किंग करून आपल्याला योगपट्टीचा आकार द्यायचा आहे. योगपट्टीचा आकार अलगद खालून आपल्याला 0.25 इंच असा गोल द्यायचा आहे. गळ्यापासून हे अंतर तिरकस इकडे जोडून घ्यायचं.
त्यानंतर आपल्याला हे झालं पॅटर्न आखून. हे टक्सचं मार्किंग तुम्ही डायरेक्ट कपड्यावर केलं तरी देखील चालेल, पण ते मार्किंग करायचं कसं ते आपण इथे पेपरवर समजावून बघूया. ह्या पॉईंटपासून छातीचा 10वा भाग हे माप टाकायचं. 4 इंचाचं हे छातीचा 10वा भाग आलेला आहे. छातीचा 10वा भाग काढण्याची पद्धत अगदी सोपी आहे. 40 आहे की नाही, 4 मध्ये डॉट द्या, 4 इंच आणि 0 रेषा, म्हणजे आपल्याला इथे 4 इंच हा छातीचा 10वा भाग झाला. त्यानंतर आपल्याला हा उभ्या टक्सचं शिवण, हा उभा टक्स पण ब्लाऊजच्या उंचीवर अवलंबून असतो. ब्लाऊजची उंची 14 इंचापेक्षा पुढे असेल तर टक्सची उंची पण 2.25 इंच 2.5 इंच वाढवायची आहे. आता आपली 14 इंच आहे त्यामुळे 2 इंचाचा टक्स आपल्याला पुरेसा आहे. आणि ह्या टक्सचं पूर्ण शिवण आपल्याला इकडे अंतर वाढवलं असल्यामुळे इकडची बाजू 1 इंच आणि इकडची बाजू 1 इंच, म्हणजे हा टक्स आपल्याला 2 इंचाचा शिवायचा आहे. दरवेळेस आपण 1 ते 1.5 इंच शिवतो, पण ह्यावेळेस आपल्याला हा टक्स पूर्ण 2 इंचाचा शिवायचा आहे, कारण आपण इकडे अंतर जास्त वाढवलंय. हा टक्स जेवढा मोठा शिवणार तेवढा खोलगट पफ आपल्या कटोऱ्यासारखा छान तयार होणार, म्हणजे ब्लाऊज अंगामध्ये चपट बसणार नाही. इकडे 1.5 इंचावर मार्किंग केलं, फिटिंगच्या बाजूकडे 1.5 इंचावर मार्किंग केलं आणि तिथून पुन्हा मुंड्याच्या बाजूला 1.5 इंचावर मार्किंग केलं. हे सगळं मार्किंग टक्सचं आहे. इकडचा टक्स आपल्याला अर्धा इंच शिवायचा आहे आणि मुंड्यातला आणि फिटिंगचा टक्स आपल्याला दोन्ही पाव पाव इंच शिवायचे आहेत. हे दोन्ही टक्स आपल्याला जास्त शिवायचे नाहीयेत. सेम अशाच पद्धतीने ह्या टक्सचं शिवण करायचं आहे, यातही बदल काही करायचा नाही. आता याचं कटिंग करून घेऊया आणि कपड्यावर वाढवायचं कुठे हे बघूया. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओंच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओंचे जे अपडेट आहे ते तुमच्यापर्यंत येईल. आणि भरपूर कमेंट करा, म्हणजे मला तुम्हाला व्हिडिओ समजतोय की नाही, तुमच्या अडचणी पण कळतील आणि व्हिडिओ आवडतोय का हेही कमेंट करा. तुमच्या जेवढ्या जास्त कमेंट तेवढं मला पुढचा व्हिडिओ बनायला उत्साह जास्त येतो, त्यामुळे भरपूर कमेंट करा. हा झाला पुढचा भाग, हा झाला मागचा भाग. आता हे जे आपण साईडला 1.5 इंच अंतर वाढवलेलं आहे ते आपण मागच्या भागातून काढून टाकणार आहोत. त्याचे पुढे मागच्या भागात आपल्याला काही गरज नाही. कमी वेळामध्ये व्हिडिओ आपल्याला तयार करायचा असतो, त्यामुळे आपण सोबत घडीचा पेपर घेऊन पॅटर्न आखत असतो. आता जे 1.5 इंच वाढवलेलं होतं ते काढून टाकते इकडनं. तुम्ही वर्तमानपत्रावर जरी पॅटर्न बनवलं तरी चालेल, कार्डशीटचाच वापर केला पाहिजे असं काही नाही. शाळा न शिकलेल्या ताईंना सुद्धा परफेक्ट ब्लाऊज कटिंग करता यावा त्यासाठी हे सगळं जेवढं सोपं करून शिकवता येईल तेवढं सोपं करून शिकवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर आपण इथे गळाखोलीचं माप घेणार आहोत 2.75 इंच. गळ्याची उंची तुम्ही आवडीनुसार घेणार आहात, किती जी असेल तुमची ती. 9 इंचाचा गळा आहे, अर्धा इंच ॲड केलं 9.5 इंच. हा इथे चौकोनी बॉक्स तयार करून घेते आणि गळ्याला आकार देऊन घ्यायचा.
त्यानंतर आपल्याला खालचा टक्स जो आहे तो आडवा आपण 4.5 इंच घेणार आहोत आणि उभा टक्स नेहमीच्या पद्धतीने गळ्यापेक्षा 0.75 इंचाने कमी, म्हणजे उभा आपण 4.5 इंचाचा घेणार आहोत. आणि पूर्ण टक्सचं शिवण आपल्याला करायचं आहे 1 इंच, म्हणजे इकडची बाजू अर्धा इंच आणि इकडची बाजू अर्धा इंच. आता याचं कटिंग करून घेऊया आणि मग पुढच्या भागाचं कटिंग करून कपड्यावर वाढवायचं कुठे हे बघूया. आणि बाहीचं कटिंग पण आज आपण बघणार आहोत. हे झालं गळ्याचं कटिंग करून. आता आपण पुढच्या भागाचं कटिंग बघणार आहोत. हा झाला मागचा भाग तयार. आता पुढच्या भागाचं कटिंग करूया. मुंढ्याचा आकार पहिले कापून घेऊया, कारण दोन्ही मुंढ्यांचे आकार आपण दिलेले होते. मागच्या भागाचा कट झालेला आहे. आता पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया. गळ्याचा आकार कापून घ्यायचा आहे. योगपट्टी कापून घेऊया. हे साईडला वाढवलेलं जे आहे हे अशा पद्धतीने तिरकस कट करायचं. हे वाढवल्यामुळे काय होतं, कटोऱ्यामध्ये ब्लाऊज अगदी छान बसतो. हे झालं आपलं पुढच्या भागाचं पॅटर्न तयार. आता आपण बाहीचं कटिंग बघूया आणि मग कपड्यावर वाढवायचं कुठे हे बघूया. आता आपण इथे हा घडीचा पेपर घेतला आहे, यात आपण बाहीचं कटिंग शिकणार आहोत. घडीची बाजू कधी पण आपल्या बाजूला ठेवा, म्हणजे तुम्हाला पॅटर्न काढणं सोपं जातं. घडीच्या बाजूला कधी पण बाही लांबी घ्यायची आहे आणि इकडच्या बाजूला आपल्या छातीचा चौथा भाग हे माप टाकायचं आहे. आता बाही लांबीचं माप अधिक शिलाई मार्जिन ऍड करायचं. अस्तरचं ब्लाऊज असेल तर 1 इंच आणि बिना अस्तराचा असेल तर 1.5 ते 1.75 इंच किंवा 2 इंच. तुम्हाला खालचा फोल्ड जितका हवा आहे मोठा त्यानुसार शिलाई मार्जिन वाढवायचं आहे. आता 5 इंचाची बाही आहे, मी इथे 6.75 इंचाचं मार्किंग केलं. त्यानंतर छातीचा चौथा भाग इथे माप टाकलं. 40 छातीचा आहे त्यामुळे छातीचा चौथा भागाला 10 इंच हा बॉक्स पहिले तयार करून घेते. त्यानंतर आपण हे जे 10 इंच अंतर घेतलेलं आहे त्याचा आपल्याला मध्य घ्यायचा आहे. मध्य आला 5 इंचावर आणि तिथून आपल्याला हा 3 इंचाचा बॉक्स बनवायचा आहे. बाहीच्या लांबीनुसार हा बॉक्स बदलत असतो, याचा आपण मागे व्हिडिओ बघितलेला आहे. आता ही 5 इंचाची बाही आहे त्यामुळे आपण हा बॉक्स बनवलेला आहे 3 इंचाचा. बऱ्याच ताईंना हे बाहीचे आकार द्यायला जमत नाही, पण हे पॉइंट केल्यामुळे आकार देणं सोपं जातं. घडीच्या बाजूकडे 1.5 इंचावर मार्किंग केलं, फिटिंगच्या बाजूकडे 1.5 इंचावर मार्किंग केलं, दोन्ही बाजूचं 1.5-1.5 इंचाचं मार्किंग आहे. आणि मग हा बाहीचा आकार द्यायचा. आकार देताना आपण हा पाकळीसारखा आकार द्यायचा. ही मोठी जी बाजू आहे ती ब्लाऊजला मागे जोडायची आणि हा जो खोलगट आकार आहे हा ब्लाऊजला पुढे जोडायचा आहे. त्यानंतर दंडघेर अधिक 2 इंच शिलाई मार्जिन ऍड केली. 6 इंच दंडघेर आहे, पूर्ण दंडघेराच्या निम्मा अधिक 2 इंच शिलाई मार्जिन. बऱ्याच त्यांना शंका येते कसं माप घेतलं तर पूर्ण दंडघेराच्या निम्मा अधिक 2 इंच शिलाई मार्जिन असं हे माप घ्यायचं आहे. आता याचं कटिंग करून घेऊया आणि कपड्यावर वाढवायचं कुठे ते बघूया.
तुम्हाला अजून कुठल्या प्रकारची बाही शिकायची असेल तर कमेंट करा, तसं आपण बाहीचा नवीन व्हिडिओ पुन्हा बनवूया. दोन्ही भाग सोबत कापले, त्यानंतर बाही उघडून आपल्याला हा एकाच बाजूला हा आकार कापायचा आहे आणि ही बाजू पुढच्या बाजूला जोडायची. हे उलटं सुलटं जरी जोडण्यात झालं तुमचं तरी तुमचा ब्लाऊजचं फिटिंग बिघडतं. त्यामुळे ब्लाऊजला बाही जोडताना मोठा भाग मागे आणि हा खोलगट भाग पुढेच जोडला गेला पाहिजे, हे लक्षात घ्या. आता आपण हे पॅटर्न आपलं तयार झालेला आहे. हा झाला मागचा भाग, हे झालं आपलं बाहीचं पॅटर्न आणि हा झाला पुढचा भाग. आता हा पुढचा भाग कपड्यावर वाढवायचा कुठे हे लक्षात घ्या. ही बाजू योगपट्टीची बाजू आणि टक्सची मेन टक्सची बाजू, ही पूर्ण बाजू अर्धा ते पाव इंच पेपर कपड्यावर वाढवायचे आहे, कारण शिवण्यासाठी तुम्हाला जेवढा कपडा लागणार आहे तेवढा वाढवायचा आहे. कारण तो जर तुम्ही वाढवायला चुकले तर तुम्ही ज्यावेळेस ब्लाऊजचं फिटिंग करता त्यावेळेस इथे हे जे तंतोतंत मॅच होतंय हे होत नाही, कारण शिवण्यासाठी हा कपडा गेल्यानंतर हे पुन्हा पाव इंचाने पॅटर्न वर चाललं जाईल. मग तुम्हाला इथे बघा अर्धा ते पाऊण इंचाचा फरक पडतो. मग हा फरक पडू नये, हे कमी जास्त होऊ नये यासाठी हे दोन भाग कपड्यावर वाढवून घ्यायचे, म्हणजे तुमचं शिवण परफेक्ट होणार आहे, तंतोतंत शिलाई व्यवस्थित केली जाणार आहे. सेम अशाच पद्धतीने ब्लाऊज शिवा आणि तुमच्या काही अडचण असतील तर कमेंट करा. धन्यवाद.